नमस्कार. आज आपण अमरवेल किंवा आकाशवेल किंवा हिंदीमध्ये अमर बेल म्हणतात, इंग्लिशमध्ये त्याला डोड्रस किंवा कसकुटा म्हणतात. या याचे या वनस्पतीची आपण माहिती आपण सांगू. या अमरवेलचं वैशिष्ट्य एक सुन आहे, कुठल्याही झाडावर ही वेल येते. हिला परजीवी वनस्पती असं म्हटलं जातं. याची जी वेल आहे ती त्या मूळ झाडाचा रस शोषण करून ती तिची वाढ करत असते. ही वेल हिरव्या पिवळ्या रंगात सापडेल, अशी दोरीसारखी लांब लांब वाढलेली सापडेल. तिला पान व फुलं पान व फुलं आणि मुळं नसतात. याचे फायदे अनेक आजारात पाहायला मिळाले. आपण त्याचा विचार करूया. एखाद्याला वेदना आहे किंवा सूज आहे व गाठी आहे, याच्यासाठी याचा हिरवी वेल वाटून त्याचा लेप देण्याची पद्धत आहे. एखाद्याची जुनी जखम आहे तर ही वेल सावळीत वाळवून त्याची पावडर करून ठेवलेली असेल तर ती त्याला तुपात लावायची, म्हणजे ती जखम भरते. एखाद्याची सतत डोकेदुखी, काळजी, चिंता, टेन्शन या या यासाठी सुद्धा याचा चांगला उपयोग होतो. याचा हिरव्या वेलीचा रसाचं सेवन करून हळूहळू वरच्या वेदना, डोक्याच्या वेदना, काळजी, चिंता, टेन्शन कमी होऊ शकतं. ज्यांना वारंवार ताप येतो, ज्यांची रोगप्रतिकारशक्ती कमी आहे, त्यांनी वाळवलेले चूर्णाचे सेवन करावं. मूळव्याधीमध्ये याच्या रसाचं सेवन करून मूळव्याध कमी होऊ शकते. लिव्हरचे जे आजार आहे ते विशेषतः करून अति दारूचे सेवन किंवा अति कडक औषधं खाऊन किंवा कावीळ होऊन लिव्हर हळूहळू निकामी होत चालतं आहे किंवा त्याची कार्यक्षमता कमी होते. याच्या सेवनाने हळूहळू लिव्हरची ताकद वाढून पूर्ववत लिव्हर होऊन जात आहे. याला त्वचा विकारामध्ये सुद्धा वापरण्याची पद्धत आहे. उदाहरणार्थ गजकर्ण, इसब, खाज, नायटे यासाठी त्याला लावायचं पण असतं किंवा याचा रस सेवन केलं तरी त्वचा विकार बरा होऊ शकतो. केस गळती व केस पांढरे होणे याच्यासाठी सुद्धा खोबऱ्यात खोबऱ्याच्या तेलात त्याचा रस काढून तुम्ही लावू शकता व अमरवेलचा रस प्राशन करूनसुद्धा तुमची केस गळती व पांढरे केस कमी होऊ शकतात.
याच्या फक्त एक काळजी अशी काही याची असते, गर्भवती स्त्री असेल, मधुमेह, एक रक्तदाब, मोठे आजार, एखाद्याच्या किडनीचे आजार, मोठे ऑपरेशन झालेले, या लोकांनी अमरवेल घेण्याचं टाळावं किंवा घ्यायचं असेल तर वैद्यकीय सल्ल्यानुसार किंवा वैद्यकीय तज्ज्ञाच्या सल्ल्याने अमरवेलचं रस किंवा चूर्ण घेऊ शकता. धन्यवाद. माझं Jivan Clinic Treatment channel आहे, याला सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.